नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटातील कलाकार आलेले आहेत बिग बॉसच्या घरात. नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. प्रदर्शित झालेल्या प्रमाणानुसार आजच्या भागामध्ये भाऊच्या धक्क्यावरती नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटातील कलाकार येणार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये आणि हे कलाकार येताच काही मनोरंजनात्मक गेम देखील खेळणार आहे, डान्स देखील होणार आहे. काय आहे विषय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कृपया बेल आयकॉन प्रेस करा. प्रदर्शित झालेल्या प्रमाणानुसार बिग बॉसच्या घरामध्ये आलेले आहेत अशोक सराफ, स्वप्नील जोशी आणि सुप्रिया पिळगावकर. तसेच त्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये येताच डमडम डमरू या गाण्यावरती डान्स देखील आपल्याला केलेला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार आज घरात इव्हिक्शन होणार असून नवरा माझा नवसाचा ही टीम स्वतःबरोबर इव्हिक्शन ज्याचं होणार आहे त्या सदस्याला घराबाहेर घेऊन जाणार आहे. म्हणजेच ही टीम जाताना जो या आठवड्यात घरातून बाहेर जाणार आहे त्याला स्वतःसोबत घेऊन जाणार आहे. तर या आठवड्यामध्ये कोण जाणार आहे बिग बॉसच्या घरातून बाहेर हे ठरणं किंवा हे समजणं उत्सुकतेचं आहे. तर याबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला याबद्दल काय मत वाटतं कमेंटद्वारे नक्कीच सांगा. अशाच अपडेट्ससाठी पाहत राहा Entertainment World. धन्यवाद. जय महाराष्ट्र.